तप, पवित्रता, दया. महाराज बघा, सत्य कृतयुगाचं आहे, तप त्रेतायुगामध्ये, पवित्रता द्वापारात आणि कलियुगामध्ये कलियुगामध्ये अरे दया तिचे नाव भूतांचे पालन, दया तिचे नाव भूतांचे पालन, आणि निर्दाळ आणि निर्दाळ कंटकाचे दया तिचे नाव भूतांचे पालन, दया तिचे नाव भूतांचे पालन. सही पकडे. काय काय म्हणलो? सत्य, तप, पवित्रता आणि दया. चार ठिकाणी राहायचं ठरवलं बाबा. ऐका नाही, तो काळा माणूस त्या बैलाला मारित होता, परीक्षित राजाने बघितलं. इकडे बघा, बघितलं का? मग ते परीक्षित राजा त्याला मारायला लागले. तर तो म्हणला देवा दया करा. काय म्हणला? मग कलियुगाचा गुण काय? दया. ते म्हणला करतो. मला चारच जागी राहायला सांगा, मी बाकी ठिकाणी राहत नाही. म्हणले बरं, कोणत्या कोणत्या पाहिजे? ते म्हणला द्यूत. म्हणा, द्यूत म्हणजे जुगार. म्हणा जुगार. जे जुगार खेळतो तो कलीचा चुलता, कलीचा. हम्म. हा म्हणा मदिरा, दारू. जे दारू पितो तो कलीचा जावई. कथा कोणाची झाली? म्हणलं तुझीच झाली. माडूक शंकर जाय दे. हा दारू पितो तो जावाई. तिसरा टप्पा नारी संग, वेश्याची आवड आहे ज्याला, तो कलीचा मेवना. आणि शेवटची हिंसा, तो कलीचा मामा. हिंसा आक्रमक आहे तो. काय किती गोष्टी सांगितल्या सांगा? द्यूत, जुगार, द्यूत, द्यूत म्हणजे जुगार झाला. द्यूत म्हणा, मदिरा, नारी संग आणि हिंसा. या चार गोष्टी कशावर उभ्या आहेत का? या चार केशव, या चार गोष्टी ज्याच्यावर उभ्या आहेत ना, जुगार उभा आहे खोट्यावर, असत्य म्हणा. जुगाराला जोडी असत्य, दारूला जोडी मदिरा, मद. माजलेला माणूस दारू पितो. हो, काही जणांना माज यावा म्हणून ते चल बसू. कुठं बसतो रे थोबाड तोंड्या? बोलू का थोडं माफ करून बोलू? इकडे आहे का? सगळ्यांना विनंती, बसलेले माझे सगळे तरुण बांधव, बरं देशवासियो लक्ष द्या, सगळे ऐका. ज्यांना स्वतःच्या जीवनाचा विकास करून घ्यायचा त्यांनी रात्रीचे मित्र कमी करायचे आणि सकाळचे वाढवायचे. रात्रीचे कमी करा, चल बसू. पहाटे उठ ना जरा, पहाटे तर उठतच नाही. काही काही दलिंदर तर असे आहेत, त्याच्या बायको त्याच्या तोंडात ब्रश घालते आणि दोनदा असं करते तेव्हा ते उठत. उठलो उठ, प्लीज तिकडे जाऊ नका ना. चार गोष्टी झाल्या. आई अजून एक गोष्ट मागितली, पाचवी. प्लीज ऐका, पटपट ऐका. कितवी? पाचवी गोष्ट मागितली. ते म्हणले कुठं? ते म्हणलं सोनं. काय?